नमस्कार, मी प्रवीण राठोड, Agri Search प्रतिनिधी, सोलापूर. आज आपण शिरपनळी या गावामध्ये आलो आहे आणि इथे हा दोन एकराचा कलिंगडचा प्लॉट आहे आणि हा पूर्णपणे Agri Search ट्रीटेड प्लॉट आहे आणि शेतकऱ्यांना ॲग्रिसर्चचे प्रोडक्ट वापरून खूप चांगला रिझल्ट आलेला आहे आणि तेच आपण त्यांच्या दोन शब्दात त्यांच्याकडून आपण त्यांचं मनोगत ऐकून घेऊया. Agri Search. नमस्कार साहेब.
नमस्कार, मी राहुल बिराजदार, शिरपनळी. ह्या अगोदर आम्ही कधी कलिंगड लावण केलेलं नव्हतं. म्हणजे आम्हाला आमचे सध्या आता चालू द्राक्षेवर आमचं लक्ष पूर्णपणे असतं आणि ह्या वर्षी आम्ही जरा द्राक्षे माल न पडल्यामुळे ह्या रानामध्ये आम्ही कलिंगड लावण केलं. द्राक्षे काढून सुरुवातीच्या वीस बावीस दिवसापर्यंत कलिंगड लावण केल्यानंतर त्याचं वाढ असं खूपसं आम्हाला दिसून आलं नाही. त्यानंतर मी आमचे औषध विक्रेते गणेश गदगे यांच्याशी कॉन्टॅक्ट केलो आणि त्यांनी Agri Search कंपनीचे औषधं मला वापरायला सांगितले. तर त्या Agri Search कंपनीमध्ये मिंगल आणि थायोग्रीन ह्या औषधं मी आमच्या वाढीसाठी सोडलं. मला ह्याचा रिझल्ट खूप चांगला आला. त्यानंतर पुढं सध्या अजून मी त्याच कंपनीचे औषधं मी फॉलो करतो. त्याचे रिझल्ट चांगले आल्यामुळे तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता एक एक फळं म्हणजे किती मोठे आहेत.
तर अंदाजे फळाची साईज काय झाली असेल साहेब?
सहा ते सात किलोच्या पुढेच आहेत.
अपेक्षित उत्पन्न तुम्हाला किती निघेल असं वाटतंय आता याला बघून?
माझ्या अंदाजे एकरी तीस तीस टनापर्यंत जाईल.
बर.
हां.
यामध्ये शेतकरी आपले जसं मिंगल झालं, थायोग्रीन झालं, त्याच पद्धतीने सेटिंग पिरियडमध्ये झिंकाबोर कॅल्मिनो आणि इन्फ्यूज हे मधमाशी अट्रॅक्ट करण्यासाठी हे वापरलं गेलं. त्यानंतर ॲग्रिप्लेक्स ओ हे पण वापरलं गेलं आणि आपले जे स्पेशल ग्रेड आहेत जसे ब्लूम मॅजिक, फॉस मॅजिक, त्याबरोबर फ्रूट मॅजिक यांना रिझल्ट त्यांना खूप चांगल्या प्रकारे आलेला आहे. तुम्ही बघू शकता प्लॉट अजून पण आज बावन्न दिवसाचा प्लॉट आहे, पूर्णपणे हिरवं प्लॉट आहे आणि तरी पण वेल कुठं बसलेली दिसत नाही. त्याच पद्धतीने माल एवढं उत्कृष्ट प्रकारे माल फुगलेला आहे आणि साईज झालेली आहे, त्याला लस्टर खूप चांगल्या पद्धतीनं आलेला आहे. तरी पण शेतकरी दादा, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता ॲग्रिसर्चचे प्रोडक्ट बाबा तुम्ही वापरावं की नाही वापरावे, तुम्हाला काय वाटलं?
नाही, मला असं म्हणायचं आहे की मी प्रत्यक्षात तर Agri Search कंपनीचे सगळे प्रोडक्ट वापरलेलं आहे. इतर शेतकऱ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की त्यांनीसुद्धा हे Agri Search कंपनीचे सगळे प्रोडक्ट वापरून बघावेत. धन्यवाद.
तरी तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगताय का त्यांना कोणी शेतकरी तुमच्याशी?
माझं मोबाईल नंबर पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस दहा ऐंशी हे नंबरवर कॉल करून मला काहीसुद्धा तुम्ही विचारू शकता.